तुम्ही जेवत जरी असला तरी मन कुठंतरी भटकतं असतं. तुमच्या कामाचे व्यवहार राहिलेले असतात, कुठं जायचं असतं कुठं, तर ते जेवता जेवता तुम्ही तिथं जाता, म्हणजे मन तुमचं स्थिर नसतं. ह्या योगामध्ये मन स्थिरला फार महत्त्व आहे. स्थिर, मन स्थिर, कुठलंही आसन करायचं असलं त्याला मन स्थिर लागतं. व्यायाम करताना मन स्थिर लागतं आणि ते मन स्थिर होण्यासाठी हे तीन प्रकार खाली आहेत बघा, भ्रामरी, उद्गीत आणि प्रणव ध्यान. त्या भ्रामरीमध्ये काय आहे की डोळे बंद करून, कान बंद करून, मग बाहेरचं ऐकू यायला नाही पाहिजे, डोळे बंद करायचे आणि तीन बोटं इथे ठेवायची. इथं आज्ञाचक्र आहे, तिथं त्याच्या बाजूला. माझं नाव भास्कर नथोबा भरगुडे पाटील. मी गेली पस्तीस वर्ष फिलिप्स इंडियामध्ये सर्व्हिस करून नंतर मी रिटायर्ड झाल्यानंतर कुठलं तरी एक व्यसन लागतं माणसाला म्हणून मी प्राणायामच्या वर्गाला जॉईन झालो आणि तिथपासून आज दोन हजार आठपासून मी आज आहेत हे प्राणायामाचे शिकवतो आणि मी स्वतः त्यात I card घेऊन मी ते पूर्णपणे लोकांना समजाल अशा भाषेत भाषेत माहिती देतो. आता मी आज योग डेबद्दल आपल्याला एकवीस तारखेचा जो योग day आहे त्याच्याबद्दल मी थोडीशी माहिती देणार आहे आपल्याला. योग day दोन हजार पंधरामध्ये सुरू झाला. जागतिक योग डेसाठी पंतप्रधान मोदींनी सर्व देशांना आव्हान केलं आणि एकशे ब्याण्णव लोकांनी मोदीच्या समर्थनार्थ त्याला मतदान केलं आणि तेव्हापासून जागतिक योग day एकवीस तारखेला सर्व देशामध्ये साजरा होतो आहे. त्याच्याबद्दल मी आता थोडीशी प्राणायामाबद्दल आपल्याला माहिती देणार आहे. प्राणायामामध्ये फिजिकल आणि इंटरनल सिस्टीम कशा कार्यरत होतात त्याबद्दल मी थोडी माहिती देणार आहे. आता फिजिकल म्हणजे योगिक जॉगिंग, सूर्यनमस्कार, उड्या मारणं किंवा काही पाठीवर पट उभं राहून आसनं करणं, ही झाली फिजिकली. आणि त्यामध्ये सूर्यनमस्कार फार महत्त्वाचा एक भाग ठरतो. बारा सूर्यनमस्कार केले त्याला वयाची अट नाही, काही नाही. अगदी तरुणांनासुद्धा तो बाराचे चोवीस केले तरी चालतील. ज्येष्ठांनासुद्धा अगदी साठ वर्षाचा जरी असला तरी कमीत कमी त्यांनी बारा सूर्यनमस्कार रोज करावेत. हे पॅकेज सगळं योग्य त योग गुरुपासून तयार करून घेतलेलं आहे. सगळ्यांना अगदी उपयुक्त ठरणार असं हे एकवीस जूनचा जो प्रोटोकॉल आहे तो आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर फिजिकली झालं हे, तुमचे गुडघे चांगले होतात, त्यानंतर मसल चांगले बनतात, ह्या फिजिकलमध्ये येते. त्यानंतर तुमचं श्वसन क्रिया जी आहे ना, त्याचा दम ज्याला म्हणतो आपण तो वाढतो. अशा दृष्टीने फिजिकल हे करतो आम्ही. आणि दुसरं जो आहे तो इंटरनल सिस्टीम आहेत, नऊ दहा सिस्टीम आहेत आपल्या शरीरामध्ये, आणि त्या चुकीचा आहार, चुकीचा व्यवहार, चुकीचा आचार, चुकीचे विचार यांनी सगळे यंत्रणा बिघडून जाते. तर ते इंटरनल सिस्टीम आहेत ना, ते चांगली करण्यासाठी आता ते इंटरनल सिस्टीम कुठल्या, तर ते एक पचनशक्ती आहे, प्राणायाम नाही, प्राणायाम बरं का, त्यातला प्राणायामाचे आठ प्रकार आहेत, भस्त्रिका, कपालभाती, अनुलोम विलोम, बाह्य प्राणायाम, अग्निसार क्रिया वगैरे वगैरे असे भ्रामरी, उद्गीत. आणि भ्रामरीचं मी आता सांगणार आहे जरा वेळाने तुम्हाला प्रॅक्टिकली. तर हे सगळं होत असताना श्वसन क्रिया महत्त्वाची आहे. प्राणायामला श्वसन, तुमचा दम वाढतो, फुफ्फुसाची कार्यक्षमता वाढते आणि तुमचा साठा करण्याची ताकद त्यामध्ये येते फुफ्फुसामध्ये. म्हणजे दम लागतो पळताना, घाबरल्यावर दम लागतो, अशा गोष्टी होत नाहीत कधी. पूर्ण सक्षम बनतं फुफ्फुस आणि म्हणून पचनशक्ती आहे. आता श्वसनशक्ती आहे, सॉरी. आता पचनशक्ती आहे दोन नंबरला. पचनशक्तीने काय होतं, तुमचं कपालभाती प्राणायामला एक स्ट्रोक मारून पोटात घ्यायला लागतं आणि या दोन्ही क्रिया ॲट अ टाईम करायला लागतात. त्यामुळे पोटाची सुद्धा कार्यक्षमता वाढते, पचन चांगलं होतं, विसर्जन चांगलं होतं, विसर्जन संस्था पुढं आलेलीच आहे, ह्या गोष्टी होतात आणि तुम्हाला एकदम फ्रेश वाटतं. तुमचा कपालभाती प्राणायाममुळे तुमचा चेहरा, तुम्ही दहा वर्षांनी जर सांगितलं ना की मी या वर्षात, तर ते लोकांना एक्सेप्ट वाटतं. म्हणजे तुम्ही एकदम दिवसभर फ्रेश राहता एकदम आणि तुमच्या आयुष्यमानात चांगला बदल होतो, म्हणजे आयुष्यमान वाढतं. त्यांना नर्वस सिस्टीम आहे. नर्वस सिस्टीम म्हणजे तुमच्या नसनाड्या ज्या आहेत ना शरीरामध्ये, त्या अगदी आता समजा ब्लॉकेज आहे एखादं, कपालभाती प्राणायाम करताना जर सारखा आपण स्ट्रोक मारत असतो, त्यामुळे जे नसनाड्यामध्ये जे हे आहेत तुमच्या ब्लॉकेज कुठं असतील किंवा एखादी गाठ झाली असेल, त्या सततच्या धक्क्याने पुढं पुढं जाऊन ती नाहीशी होते. फार मोठा प्र कपालभाती प्राणायाम हा सर्वोत्तम प्राणायाम सगळ्यांनी गुरुदेवांनी म्हटलेला आहे. तर तो आहे. ते झालं पचनशक्ती वाढते, तर नर्वस सिस्टीम झालं. आता विसर्जन क्षमता तुमच्या जर हे केलं आणि म्हणजे सगळे हे प्राणायामाचे प्रकार तुम्ही व्यवस्थित केले तर तुमचं डायजेशन प्रक्रियेमुळे प पचनशक्तीमुळे विसर्जन संस्था चांगली होते. त्यासाठी एक आहे मात्र थोडंसं लाईफस्टाईलमध्ये बदल करावा लागतो. म्हणजे कसं की जेवणामध्ये तुम्ही जे काय खाताय त्याला चावून चावून खाल्लं गेलं पाहिजे. जेवणाच्या नंतर पाणी पिलं नाही पाहिजे. एक तासांनी मग भरपूर पाणी प्या, दिवसभरात दोन तीन लिटर पाणी प्या. आणि उपवास, फास्टिंग कमीत कमी सकाळी जेवल्यावर संध्याकाळी एक सात ते आठ तासाच्या टायमिंगमध्ये काही खायचं नाही, त्यामुळं तुमचं विसर्जन संस्था चांगली राहते. आता हाडे मजबूत होतात बघा, कॅल्शियम वगैरे त्यामुळं मिळतं भरपूर. त्याचा थोडंसं खानपानमध्ये नंतर तो विषय वेगळा आहे, पण हाडे मजबूत होतात, मांसपेशी एकदम सुदृढ. आता सूर्यनमस्कार जर तुम्ही केले, आता या सूर्यनमस्काराचं असं आहे की कुठल्याही वयाला तो करता येतो. मुलांना तर ते खूप चांगलं असं आहे. ज्येष्ठांनासुद्धा अगदी मुलांनी चोवीस केले, ज्येष्ठांनी कमीत कमी बारा सूर्यनमस्कार करावेत. फक्त एवढंच आहे की आळस सोडायला पाहिजे आणि या सगळ्या जर गोष्टी केल्या तर पूर्णपणे तंदुरुस्त राहतो. आयुष्यभर आपल्याला मरेपर्यंत कुठलाही आजार आपल्याला शरीरामध्ये उत्पन्न होत नाही आणि आनंदी राहतो माणूस, फ्रेश राहतो, कुठलंही काम हुरहुरीने करतो, हिर हिरहिरीने करतो आणि मग तो शेवटपर्यंत परावलंबी न राहता शेवटपर्यंत आनंदाने जगतो. म्हणून हे पा प्राणायामाचं पॅकेज आज आपण चोवीस तारीख एकवीस जूनला आपण स सगळ्यांना सांगत असतो. असा हा एक झाला आहे प्रकार. आता त्यामध्ये ध्यानात्मक प्राणायामसुद्धा आहेत. ध्यानात्मक प्राणायामामध्ये काय होतं की तुमचं बघा, तुम्ही जेवत जरी असला तरी मन कुठंतरी भटकतं असतं, तुमच्या कामाचे व्यवहार राहिलेले असतात, कुठं जायचं असतं कुठं, तर ते जेवता जेवता तुम्ही तिथं जाता, म्हणजे मन तुमचं स्थिर नसतं. ह्या योगामध्ये मन स्थिरला फार महत्त्व आहे. स्थिर, मन स्थिर, कुठलंही आसन करायचं असलं योग त्याला मन स्थिर लागतं, व्यायाम करताना मन स्थिर लागतं. आणि ते मन स्थिर होण्यासाठी हे तीन प्रकार खाली आहेत बघा, भ्रामरी, उद्गीत आणि प्रणव ध्यान. त्या भ्रामरीमध्ये काय आहे की डोळे बंद करून, कान बंद करून, बाहेरचं ऐकू यायला नाही पाहिजे, डोळे बंद करायचे आणि तीन बोटं इथे ठेवायची, इथं आज्ञाचक्र आहे तिथं त्याच्या बाजूला, आणि कान बंद करून जेवढा श्वास लांबवता येईल तेवढा लांबवायचा. आता ह्याचं नेमकं प्रॅक्टिकली सांगतो तुम्हाला काय होतं, हे काय होतं यांनी. त्याच्यासाठी एक काम करायचं सर्वांनी, हात डोक्यावर ठेवायचा असं आणि तेच करायचं. फक्त मी हात कानावर ठेवले ते ते हात एक हात डोक्यावर ठेवायचा आणि करायचं.
असं लक्षात येतं की हात जरा दाबला असा खाली तर जे तिथं असं स्पंदन निर्माण होतात आणि हाताला जाणवतात, स्पंदन हाताला जाणवतात. याचा अर्थ असा, मेंदूसाठी रक्त पुरवठा करणाऱ्या नसनाड्या ॲक्टिवेट होतात आणि मग आणि शुद्ध प्राणवायूने दोन्ही नाड्या ॲक्टिवेट होतात शेवटच्या टोकापर्यंत, ज्याला नस नाडी नाडीपर्यंत, अगदी शेवटच्या नसापर्यंत आपण म्हणतो, शेवटच्या टोकापर्यंत त्याचं ते हालचाल होते आणि ॲक्टिवेट होतात. आणि कुठलेही ब्लॉकेज वगैरे, आता आपण बघा साधारण कुठल्याही आपल्या एखाद्या नातेवाईक मेंदूला रक्तपुरवठा नाही मिळाला म्हणून आयुष्य संपतं. तर हे हा प्राणायाम तुम्ही खास करून जर केला सगळ्यांनी, म्हणजे हे ह्या पॅकेजमध्ये आहे ते जर केला सर्वांनी मिळून तर खूप चांगली त्याच्यात सुधारणा होते. विशेषतः लहान मुलांना आम्ही डोळे बंद करू नको ना, लहान मुलांना आम्ही ते शिकवतो, तो वाक्य काढू नका, तर शिकवतो आम्ही ते, त्याच्यासाठी त्या बा त्यांची बु बुद्ध्यांक वाढतो लहान मुलांचा आणि त्यांच्या परीक्षेमध्ये त्यात बदल होतो. दहा पाच टक्क्यांनी निश्चितपणे त्यांच्या मार्कामध्ये वाढ होते. हे असं आमच्या प्रयोगांती सिद्ध केलेलं आहे. आम्ही जेव्हा शाळेत घेतो त्यावेळेस अर्धा तास ते पंधरा मिनटं, पंधरा मिनटं ते अर्धा केवळ भ्रामरी करून घेतो. त्यानंतर उद्गीत प्राणायाम, उद म्हणजे पोट, त्यानंतर तीन करायचे ते ध्यानात्मक प्राणायामचे तीन प्रकार येतात, उद्गीत, भ्रामरी आणि प्रणव. प्रणव ध्यान येते. तर उद्गीतमध्ये काय करायचं की उद्गीतमध्ये तुम्ही उद म्हणजे पोट, गीत म्हणजे गीत कुणाचं गायचं, ओम. आता तो ओम तीन अक्षरांनी तयार झालेला, अ उ म, त्याचा अपभ्रंश आपण ओम म्हणतो, तर ते गोष्ट सोडा. अ उ म तो असा करायचा की बेंबीच्या देठापासून करायचा, नाभीपासून आला पाहिजे आवाज. तो कसा, ते पण एक प्रॅक्टिकल दाखवतोय. अ अ हा पंचवीस टक्के करायचा, उ अ उ म उ हा पन्नास टक्के करायचा आणि म तोंड बंद करून, त्यांनी तर फार वर संवेदना जातात डोक्यापर्यंत, मेंदूपर्यंत, तर तो करायचा. आणि असे खूप चांगले मेंदूसाठी व्यायाम, म्हणजे सर्वांगाने आपण ह्या पॅकेजमध्ये सर्वांगा सर्वांगासाठी म्हणजे आपण योगिक जॉगिंग केलं, त्यात काय झालं, इंट बाहेरचे सगळे आले, त्यात अवयव आले, गुडघे दुखणं बंद होते वगैरे. इंटरनल सिस्टीममध्ये ज्या सिस्टीम सांगितल्या, पचनशक्ती, श्वसनशक्ती, नर्वस सिस्टीम, हाडे मजबूत होतात. त्यानंतर अशा ज्या संस्था आहेत, मांसपेशी मजबूत होतात, विसर्जन संस्था मजबूत होते, ह्या मजबूत होतात. सर्वांगाने जे हे पॅकेज तयार केलेलं आहे एकवीस जूनला, ते सर्वांगाने सर्व योग गुरूंच्या माध्यमातून सगळ्यांचे विचाराच्या ह्याच्यातून एक पूर्ण असा मध्य काढून हे सगळं पॅकेज तयार केलेलं आहे आणि ते आपण एकवीस जूनला ते दाखवणार आहोत. आता भ्रामरी झाला, उद्गीत झाला, आता ध्यानात्मक प्राणायाम येतात. ध्यानात्मक प्राणायाम, त्याला ध्यान द्यायचं फक्त एक दोन सेकंद आहे ना. इथं आपलं आज्ञाचक्र आहे सर, इथं आज्ञाचक्र आहे. त्या आज्ञाचक्राकडं डोळे बंद असताना आपल्या मनाने तिथं पाहायचं. इथं आज्ञा, आज्ञा एक ज्योत असते अशी ज्योत, इथं इथं ज्योत, आज्ञाचक्र म्हणजे मागे येतं, इथं नाही नेमकं कपाळावर, इथं मागे. हे सगळं अष्टांग योगामध्ये सांगितलेलं आहे. त्यामध्ये तुमचं मूलाधार चक्र आहे, मणिपूर आहे, स्वाधिष्ठान आहे, हृदय आहे, अनायत आहे, विशुद्ध गळ्यापाशी आहे, आज्ञा इथं आहे आणि सहस्त्रार इथं शेंडी आपली जे इथं असते ना तिथं सहस्त्रार चक्र आहे. हे सगळं प्राणायामने ॲक्टिव्हेट होत सगळं. फार फार मजेशीर आहे. एकदा तुम्ही जर हे तुम्ही पूर्ण जर तुम्ही तुमच्या आयुष्यात उतरवलं, इतका बदल होतो आयुष्यात तुम्हाला. आजार नाही कुठला, काय नाही काय नाही, अगदी मनसोक्त त्याचं जीवन जगू शकता तुम्ही. आणि कुठलंही टेन्शन मात्र घ्यायचं नाही कुठलं. आणि रोज मात्र करायचं त्याला, त्याला फार महत्त्वाचं आहे ते रोज आपल्याला ते करावं लागेल. त्याला तिथं असं नाही की मी झोपलोय आता आणि मला माझा मित्र उठवायचं नाही आला म्हणून मी आलो नाही, असं नाही. रोज सकाळी, आणि हे सकाळी करायचं बरं का, सकाळी करायचं त्याचा अर्थ असा आहे, ब्रह्ममुहूर्त असतो. ब्रह्ममुहूर्त किती वाजता असतो? चार ते सहा. सूर्योदयाची किरण यायच्या अगोदर जर सगळं हे केलं तुम्ही, काय काय आम्ही आता आता इतक्या वर्षाचा अनुभव आमचा, आठ सालापासून करतोय मी, रिटायर झाल्यापासून. एकही दिवस मी पाचच्या आत घरात नाही, मी पूर्ण बाहेर पडायचं, एखाद्या वेळेस नाही तर मग फिरून यायचं, चक्कर मारायचं, डोंगर जायचं. हे सगळं तुमच्या स्वास्थ्यासाठी फार महत्त्वाचं आहे. आणि हे जे पॅकेज एकवीस जूनचं आहे ना, हे ते उत्तम, इतकं उत्तम आहे, इतकं उत्तम आहे की विचारू नका. ते तुम्ही या या एकवीस जूनच्या कार्यक्रमात सर्वांनी या तिथे आणि पहा किती मजा येते त्यात. खूप चांगले. थोडंसं पहिल्या वेळेस त्रास होईल तुम्हाला, कारण तुमचं ते हॅबिट नाही अजून, काय नाही ते ते आणि आम्ही सांगतो लोकांना, बारा सूर्यप्रणाम नाही जमत ना, दोन कर आज, पंधरा दिवसांनी चार कर, महिन्याने आठ कर, दीड महिन्याने बारा कर. बारा सूर्यनमस्कार ज्येष्ठांनी केलं. ज्येष्ठ म्हणजे किती? पन्नासच्या पुढे. लाईफस्टाईल त्यांची पूर्वी कसं बसून खाणं, आरामशीर काम बिम, हॉटेलिंग बिटिंग. हां, एक सांगतो आता तुम्हाला, तळलेले पदार्थ, साखर, मीठ, स्पायसी म्हणजे ज्याला स्पायसी मीठ, हे सगळं टाळायचं. आता तुम्हाला सवय आहे, चहा घ्या करायची, पोरा बघा करून काय फरक पडत नाही थोडासा. हे म्हणजे मी तुम्हाला हे प्राणायाम नंतर काय जे रोज कसं काय लाईफस्टाईल तुमची कशी असायची ती सांगतोय तुम्हाला. आणि दोन वेळा जेवा, दोनच वेळा जेवायचं, जेवणामध्ये अंतर ठेवायचं. सकाळचं जेवण आहे ना, नाश्ता वगैरे करू नका. चहासुद्धा लिंबाचा रस टाकून चहा घ्या, त्यानंतर तुमचं पुदिना टाकून चहा घ्या, त्यानंतर गवती चहा टाकून चहा घ्या, तर असे अनेक प्रकार आहेत. हे रोज एक एक करायचं. साखर टाकायची नाही, अगदी चवीपुरतं थोडंसं गूळ टाकायचा, थोडंसं चव येते तुम्हाला, ती सवय आहे म्हणून. नाही टाकला तर व्हेरी गुड. अशा सगळ्या गोष्टीचं आपलं हे सगळं पॅकेज आहे. लाईफस्टाईल तुम्हाला सांगितली, इंटरनल सिस्टीम सांगितलं, हे सांगितलं. आणि सर्वांनी मात्र योगच्या दिवशी या, अनुभव घ्या, त्याप्रमाणे करा, निरोगी जीवन जगा आणि आनंदी जीवन जगा. कारण मोठ्या मोठ्या पदावर आपण असतो, घरी आलो की ती चिडचिड होते. बाहेर पडा, शांत राहा, डोकं शांत ठेवा, योगा करा, तंदुरुस्त राहा, आनंदी राहा, सुखी राहा, समाधानी राहा. धन्यवाद.